हाय, तर मी आज लखनौ एअरपोर्टला होती आणि मी जस्ट फ्लाईट ऑपरेट करायला गेटवर पोचली आणि मी CISF तिकडे उभे होते. त्यांना विचारलं की मी फ्लाईटवर जाऊ शकते का? तर ते बोलले आता नाही. आणि फक्त मी 2 सेकंडसाठी टर्न झाली फोनमध्ये चेक करायला की माझं जे इन्कमिंग एअरक्राफ्ट आहे ते लँड झालं आहे का. आणि एवढा जोरात आवाज आला ना की लाईक मी टर्न होऊन बघितलं तर पूर्ण जो डोर असतो ना, तो पूर्ण काचेचा डोर जो असतो एअरक्राफ्टमध्ये जाण्याच्या आधी, तो पूर्ण तुटलेला. आणि मी तेच विचार करते, फक्त 2 सेकंद मी तिकडे उभी होती 2 सेकंद आधी, आणि जर तो माझ्यावर पडला असता तर मला ती फिलिंग नाही येते की हां चल सेकंड लाईफ मिळाली. मला ॲक्च्युली राग येतो आहे की एवढीच व्हॅल्यू आहे का माझ्या आयुष्याला, की जसं ते दिल्लीमध्ये झालं की ते पूर्ण पडलं सीलिंग आणि तो ड्रायव्हर मेला, तसंच न्यूजमध्ये येईल की एक क्रू पडली, काच पडली आणि मेली ती, आणि माझ्या घरचे रडतील आणि 2-3 दिवस न्यूजमध्ये येतील, सगळे बघतील. आणि ही एवढीच व्हॅल्यू आहे का माझ्या आयुष्याला? म्हणजे लाखांमध्ये गांडफाट टॅक्स भरल्यानंतर हे असं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर. आणि बाकी पण मी आजकाल न्यूजमध्ये बघते की काय गोष्टी होतात, ती 4th स्टँडर्डच्या मुलीसोबत जे झालं आणि जे रेप केस झाली आणि काय झालं, म्हणजे आयुष्याला काय आहेच नाही काय, म्हणजे काय ती व्हॅल्यू बोलतात ना, स्टँडर्ड ऑफ लाईफ तर तुम्ही विसरूनच जा, पण एक सामान्य माणसाच्या आयुष्याला काहीतरी असतं की म्हणजे आज मी घरातून निघाली आहे तर गॅरंटी नाही की मी घरी जिवंत परत येईन. माझ्यावर काच पडू शकते, नाहीतर माझ्यावर एक होर्डिंग पडू शकतं, नाहीतर कुठे काय रेप होऊ शकतो, नाहीतर कोण मला उडवून जाईल, कोण अंडर एज कोणतरी पॉर्शमध्ये येऊन मला उडवून जाईल. आणि तेच आहे की मी एकदा निघाली की परत येईल की नाही त्याची काय गॅरंटीच नाही आहे. आणि हे सगळं असल्यामुळे ना लोकं देश सोडून जातात की बाहेरच्या देशांना ते थोडं म्हणजे ना तुम्ही एक तुमचे जे आवर्स असतात ना ते संपल्यानंतर 1 मिनटं तुम्ही जास्त काम करता ना तर तुम्हाला ओव्हर टाईम मिळतो. इकडे तर तुम्ही काम करत राहा, तुम्ही तुमच्या आयुष्याला काय अर्थ नाही आहे की तुमच्या आयुष्याला काय व्हॅल्यू नाही आहे. आणि असंच असंच हे मला वाटतं हे होतच राहणार. आता पण सगळं न्यूजमध्ये एकदम न्यू न्यू आहे तर सगळे बघतात, शेअर करतात आणि थोड्या दिवसांनी हे पण सगळे विसरून जातील. जसं ते निर्भयाचं झालं ना तसंच हे पण जे झालं ना ह्याला पण सगळे विसरून जातील. एवढीच व्हॅल्यू आहे आपल्या आयुष्याला की कधी काही होऊ शकतं आणि कधी जिवंत परत यायचं आहे की नाही त्याची काय गॅरंटी नाही. आईवडिलांनी एवढं प्रेमाने, एवढं मेहनत करून, एवढे पैसे खर्च करून, एवढं जीवापाड त्यांचं प्रेम घालून तुम्हाला एवढं मोठं केलं आहे, पण तेच 1 सेकंदामध्ये सगळं होऊ शकतं. आणि आज ते मला कळलं, 2 सेकंदाचा फक्त तो 2 सेकंदाच्या पण आतमध्ये मी फक्त CISFशी बोलत होती आणि जस्ट टर्न्ड आणि त्याच्या सगळ्या काचा पडल्या माझ्या बॅगेवर, माझ्या स्वेटरमध्ये पाठी, माझ्या हॅटमध्ये सगळीकडे त्या काचा होत्या. तर मी जस्ट ऑपोजिट डिरेक्शनला त्या काचेच्या समोर उभी असती, ते माझ्यावर पडलं असतं. तर एवढंच माझ्या आयुष्याला एवढंच महत्त्व आहे आणि एवढीच माझी व्हॅल्यू आहे आणि एवढीच काय बोलतात कॉमन जो माणूस आहे ना त्याची या देशात एवढीच व्हॅल्यू आहे. तुम्ही घरातून निघाल ना तर गॅरंटी नाही आहे. घरातून निघताना त्यांना गुड बाय बोलूनच निघत जा की तुम्ही जिवंत परत येणार ना, काही त्याची गॅरंटी नाही आहे.